नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अरे पळा, ॲक्सिडेंट झाला वाटतो रे बाबा, पोलीस काही करेना. होय मित्रांनो, ही ॲम्ब्युलन्स व भोवतालची गर्दी पाहून काहीतरी मोठा ॲक्सिडेंट झाला आहे. दुरून बघणारे म्हणतात, अरे पळा, मोठा ॲक्सिडेंट झाला आहे वाटतं बाबा, म्हणून धावत ॲम्ब्युलन्सजवळ जाण्याची धडपड. काय झालं हे प्रत्येकजण एकमेकाला विचारतंय. मागे वाहनांच्या लागलेल्या रांगा पाहून प्रत्येकाला काहीतरी मोठा अपघात झाला आहे असे वाटणे साहजिक आहे. परंतु मित्रांनो, हा अपघात झाला नसून हे दृश्य आहे ग्रामीण रुग्णालयाच्या समोर ऐन गेटच्या तोंडावर बेशिस्त पार्किंग केलेल्या गाडीमुळे ॲम्ब्युलन्स आज जात नव्हती. ॲम्ब्युलन्सचे जोरदार वाजणारे सायरन, बग्याची गर्दी, थांबलेल्या वाहनांच्या रांगा असा हा सर्व प्रकार आज रात्री ग्रामीण रुग्णालयाच्या गेटसमोर घडला आहे. ग्रामीण रुग्णालय ते सावरकर चौक हे क्षेत्र रस्त्याच्या दोन्ही कडेने बेशिस्त पार्किंग केलेल्या दुचाकी चारचाकी वाहनामुळे अपघाताचे क्षेत्र बनले आहे. तरी या बेशिस्त थांबलेल्या वाहनावर पोलिसाकडून कारवाई का केली जात नाही, यामागचे गोडबंगाल काय, असा प्रश्न सामान्य नागरिकाला या निमित्ताने पडला आहे.